रेशन तांदळाचा वापर करून आज आपण मस्त असा प्रोटीनयुक्त नाश्ता तयार करणार आहोत. हा नाश्ता तयार करण्यासाठी आपण दही,ईनो, सोडा कशाचाच वापर करणार नाही आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी 1 कप रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तर रेशन तांदळाऐवजी तुम्ही कुठलाही जाड तांदूळ इथे वापरू शकता. प्रोटीनयुक्त नाश्ता तयार करण्यासाठी इथे आपण डाळी वापरलेल्या आहेत. तर 4 प्रकारच्या डाळी मी इथे वापरल्या आहेत. उडदाची डाळ, मसूर डाळ, मुगाची डाळ आणि चणा डाळ. तर मेजरिंग कपने पाव पाव कप आपण इथे डाळी घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा मेथीचे दाणे घातलेले आहेत आणि अर्धा कप मी इथे पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदा पोह्यासाठी वापरतो. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि यानंतर हे सर्व डाळ तांदूळ बुडेल इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि ह्याला झाकून 5 ते 6 तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. 5 ते 6 तासानंतर डाळी ज्या आहेत त्या मस्त अशा भिजलेल्या आहेत, तांदूळ पण चांगला फुललेला आहे. तर ज्या दिवशी तुम्हाला नाश्ता तयार करायचा आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही हे भिजत घालू शकता. तर 5 ते 6 तास झालेले आहेत. आता संध्याकाळ झालेली आहे. मी आता हे बारीक वाटून घेणार आहे मिक्सरला. तर पाणी आपण काढून टाकायचं नाही ह्यातलं, हेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. त्यामुळे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे मिश्रण घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी मात्र आपल्याला कमीच वापरायचं आहे इथे. तर इथे मी हे डाळ आणि तांदूळ मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये आपण हे काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण सर्व डाळ तांदूळ वाटून घेणार आहोत. पाणी मात्र आपल्याला कमी वापरायचं आहे, ह्याकडे लक्ष द्यायचं. आता हे सर्व वाटून झाल्यानंतर हातानेच आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं आहे. हे पीठ हाताने फेटल्यामुळे काय होतं, आपण जेव्हा हे फर्मेंट करायला ठेवून देऊ, आंबवण्यासाठी ठेवून देऊ, तेव्हा ह्या पिठाला छान अशी जाळी तयार होते. आता 4 ते 5 मिनिटं मी ह्याला मस्त फेटून घेतलं. आता झाकण लावून आपण रात्रभर ह्याला ठेवून देऊया. साधारण 8 ते 10 तास आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, हे मस्त असं फुलून आलेलं आहे. खूप छान ह्याला जाळी पडलेली आहे, कारण आपण ह्याला हाताने फेटून घेतलं होतं. आता बघा, अगदी मस्त ह्याला जाळी पडलेली आहे आणि आपण जे बनवणार आहोत नाश्ता तो अगदी जाळीदार आणि मस्त सॉफ्ट असा नाश्ता तयार होणार आहे. आता इथे आपण दही,ईनो, सोडा काहीही वापरलेलं नाही आहे. तर मस्त असं पीठ फर्मेंट करून ठेवलेलं आहे. तर आता हे बाजूला ठेवू आणि यासाठी एक मस्त अशी चटणी तयार करू. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, 5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ, 1 चमचाभर लिंबू रस घेतलेला आहे आणि 2 चमचे डाळी घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सर्व जिन्नस घालून ह्याची मस्त अशी आपण चटणी तयार करूया. आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालायचं आहे, पण पाणी जास्त पण वापरू नका. तर चटणी जी आहे ती थोडीशी जाडसरच आपल्याला ठेवायची आहे. तर इथे मी आता ही चटणी तयार करून घेते आहे. थोडंसं मी पाणी घातलेलं आहे.
तर मस्त अशी चटपटीत चटणी आपण तयार करणार आहोत. तर इथे मी हे वाटून घेतलेलं आहे आणि एका बाउलमध्ये आता ही चटणी आपण काढून घेऊ. बघा, मस्त असं चटणीला कलर देखील छान आलेला आहे आणि आता ह्याची आपण फोडणी पण तयार करून घेऊ. तर आता चटणी आपली तयार झालेली आहे, तर फोडणीची सुरुवात करू आपण. तर इथे मी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतले आहे, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. अर्धा चमचा मी मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची, त्यामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं फुललं की 2 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 5-6 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि पाव चमचा मी इथे हिंग वापरलेला आहे. आणि मस्त अशी फोडणी तयार करून ही फोडणी आपण चटणीवर घालून घ्यायची आहे. आता चटणी जी आहे ती आपली मस्त अशी खमंग तयार झालेली आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चटणीला आपण बाजूला ठेवू आणि आपला नाश्ता तयार करू. तर आता पीठ मी सर्व व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता पीठ लागेल तसंच आपल्याला इथे वापरायचं आहे, त्यामुळे एका बाउलमध्ये मी हे पीठ काढून घेते आहे आणि बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून देते आहे. तर फ्रीजमध्ये तुम्ही दुसऱ्या दिवशी पण हे पीठ वापरू शकता. आता चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे. यानंतर मी काळी मिरीची पूड ह्यामध्ये घालते आहे. तर पाव चमचा मी काळी मिरी पूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा मी जिरं घातलेलं आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामुळे काय होतं, मस्त असं चटपटीतपणा येईल. त्यानंतर इथे काही भाज्या घालायच्या आहेत. तर इथे मी 2 छोटे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, थोडासा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, मटार घेतलेले आहेत, हिरवे मटार कवळे आहेत त्यामुळे मी कच्चेच इथे वापरलेले आहेत. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि 3 मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही लहान मुलांसाठी तयार करत असाल तर मिरची मात्र कमी वापरा. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मी व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर जे आहे ते मला थोडंसं जाड वाटते, त्यामुळे अगदी 2-3 चमचे पाणी मी ह्यामध्ये घालते. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपलं बॅटर जे आहे ते आता मस्त असं तयार झालेलं आहे. तर आता आपण आपला नाश्ता तयार करूया. तर इथे मी घेतलेलं आहे आप्पे पात्र. तर आपण आज तयार करणार आहोत मिक्स डाळीचे मस्त असे आप्पे. थोडं थोडंसं मी तेल घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. आप्पे पात्र चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि यानंतर या आप्पे पात्रामध्ये आपण आप्पे घालून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी हे आप्पे घालून घेतलेले आहेत. आता यावर मी मस्त असं झाकण ठेवते. झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आपण मंद आचेवर ह्याला शिजवून घ्यायचं आहे. खालची बाजू चांगली आपण कुरकुरीत होईपर्यंत हे आप्पे तयार करून घ्यायचे आहेत. त्यावर थोडंसं तेल घालायचं आणि नंतर हे आप्पे जे आहेत ते उलट करून घ्यायचे आहेत. तर दुसऱ्या साईडने पण आपल्याला व्यवस्थित हे आप्पे कुरकुरीत तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे वरून कुरकुरीत आणि सॉफ्ट असे हे आपले आप्पे मस्त तयार होतील. शिवाय पीठ आपण व्यवस्थित फर्मेंट केलं होतं त्यामुळे हे आप्पे एकदम मस्त असे सॉफ्ट जाळीदार तयार होतात. आता पहा, 2-3 मिनटं मी ह्याला मस्त असं शिजवून घेतलं दुसरी बाजू पण, आणि हे आप्पे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. अगदी टम्म फुगलेले आप्पे तयार होतात, एकदम सॉफ्ट आहेत आणि चटणीसोबत आपण ह्याला सर्व करू शकतो. तुम्ही पाहू शकता अगदी जाळीदार हे आप्पे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.